मुलीला ट्युशनला जायचं होतं आणि जाण्यासाठी फक्त तिला पंधरा मिनटेच राहिली होती. तर मला ती म्हटली, मम्मी मला पटकन काहीतरी खायला बनवून दे, मला लगेच जायचं आहे. तर मी काय केलं, एक पॅन ठेवला गॅसवरती गरम करायला, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आणि तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली. त्यानंतर मी यामध्ये जिरं घातलं आणि हिरवी मिरची, आलं आणि लसूण जरासं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि तेलामध्ये ते घालून परतून घेतलं. छान परतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घातली. हळद पावडरसुद्धा चांगली परतून घेतली. तर आज इथे मी पिवळ्या बटाट्याची भाजी बनवते आहे. तर भाजीसाठी आपण तेलातच जर हळद पावडर घातली तर ती छान अशी मिक्स होते. छान परतून झाल्यानंतर एक मिनिटभर आपण यामध्ये आता उकडलेले बटाटे हातानेच थोडेसे स्मॅश करून घालणार आहोत. बटाटे हे आपण हाताने स्मॅश करून घातले तर छान असे ते एकजीव होतात. आपण जर सुरीने त्याच्या फोडी केल्या तर त्या कशा मोठ्या मोठ्या राहतात आणि यामध्ये जो आपण मसाले घातले आहेत म्हणजे मिरची, हळद वगैरे ती चांगली मिक्स होत नाही. अशा पद्धतीने आपण हे बटाटे घालून घेतले. नंतर यामध्ये थोडीशी लाल तिखट पावडर घातली आहे आणि चाट मसाला घातला आहे मी एक चमचा आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. चाट मसाल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. त्यानंतर यावरती मस्तपैकी अशी बारीक हिरवीगार कोथिंबीर चिरून घातली आहे. भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतली थंड होण्यासाठी. आता माझ्याकडे येथे ब्रेडचं पॅकेट आहे, तर ब्रेडपासून मी मुलीसाठी छान असा नाश्ता बनवणार आहे. मुलीला ट्युशनला जायचं आहे, तिच्यासाठी पटकन मी दोन ब्रेडच्या स्लाईसपासून नाश्ता बनवून देते आहे आणि बाकीचे नंतर मी बनवणार आहे. दोन ब्रेडच्या मी स्लाईस येथे घेतल्या आहेत. अगोदरच मी कोथिंबीर आणि पुदिन्यापासून हिरवी अशी चटणी बनवून ठेवली होती, ती या ब्रेडच्या स्लाईसला लावून घेते आहे. चांगली सगळी व्यवस्थित आपण इथे लावून घ्यायची. ठीक आहे. आता आपण या ब्रेडच्या स्लाईसवरती मगाशी तयार केलेली बटाट्याची भाजी घालून अशी चमच्याने चांगली दाबून घ्यायची, म्हणजे ही ब्रेडच्या स्लाईसला व्यवस्थित अशी लागली जाते. हिरवी चटणी बनवण्यासाठी मी पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण, थोडीशी शेव घालून पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक अशी वाटून घेतली आहे. बटाट्याची भाजी ब्रेडला लावल्यानंतर यावरती थोडासा चाट मसालासुद्धा मी टाकला आहे. कांद्याचे आणि टोमॅटोचे असे पातळ स्लाईस करून घेतले, ते सुद्धा यावरती ठेवले आणि नंतर दुसऱ्या ब्रेडची स्लाईस यावरती दाबून अशी ठेवून आता हे आपल्याला सँडविच छान असे बटर लावून भाजून घ्यायचे आहे. हे सँडविच तुम्ही सँडविच मेकरमध्ये सुद्धा भाजू शकता, पण माझ्याकडे सँडविच मेकर नाही आहे, तर माझ्याकडे अशा प्रकारचा एक पॅन आहे.
तर मी तो गॅसवरती गरम करायला ठेवला आणि त्यावरती थोडंसं बटर लावून घेतलं. बटर वितळल्यानंतर ब्रेडचे हे आपण तयार केलेलं सँडविच यावरती घालून घेतलं आणि आता हे छान मस्तपैकी दोन्ही बाजूनी असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं, कुरकुरीत होतं. तर या पद्धतीने मी हे सँडविच छान मस्तपैकी असं भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे सँडविच तुम्हाला आवडलं असेल तर लाईकही करा, कमेंट करा. तुम्ही अशा प्रकारचं सँडविच कधी बनवलं आहे का आणि बनवलं असेल तर तुम्हाला ते आवडलं का ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. सँडविच आवडलं असेल तर एक छानसं कमेंटही करा. आता बघा, आपण नेहमीच काकडी, टोमॅटो, कांदा वगैरे असं घालून सँडविच बनवत असतो, पण बटाट्याची भाजी घालून तुम्ही कधी असं सँडविच बनवलं नसेल तर जरूर बनवून बघा, खूपच छान लागतं चवीला आणि थोडंसं वेगळी पद्धत आहे ही सँडविच बनवण्याची. आणि मुलांना कसं वेगळं काहीतरी खायला असेल तर भारीच आवडतं आणि पटकन होतं, अगदी पाचच मिनिटात तयार होतं. जर तुमच्या फ्रीजमध्ये उकडलेले बटाटे असेल ना तर अजिबातही वेळ लागत नाही बनवायला, एकदम पटकन तयार होतं. मुलांना कसं शाळेत जाताना खूप घाई असते किंवा ट्युशनला जाताना, तर अशा वेळी तुम्ही हे पटकन होणारं सँडविच मुलांना बनवून दिलं तर मुलं मस्त आवडीने सुद्धा खातील. भाजून घेतलेलं सँडविच मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. सुरीने याचे दोन भाग करून घेतले आणि माझ्याकडे ही नायलॉनची अशी बारीक शेव आहे ती यावरती घालून घेतली आणि थोडासा चाट मसाला परत घालून घेतला आणि परत शेव घातली. मस्तपैकी असं हे कुरकुरीत सँडविच माझं तयार आहे. तुम्ही याला मसाला टोस्ट सँडविचसुद्धा बोलू शकता. तुम्ही हे सँडविच कधी खाल्लं नसेल तर जरूर एकदा करून बघा आणि खा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉसबरोबर खूप छान लागतं. तयार झालेलं हे सँडविच मुलीला मी खायला देते टोमॅटो सॉस आणि हिरव्या चटणीबरोबर. अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.